अमर मिसाळ यांना अखेर अटक. सरकारी जमीन हडप करून विकली असल्याने गुन्हा दाखल झाला होता. विरार अलिबाग मल्टीमॉडल कॉरिडॉर प्रकल्पासाठी विंधणे येथील शासकीय जमीन हडप करून परस्पर विकणारे कर्जत पंचायत समितीचे माजी सभापती अमर मिसाळ यांना अखेर अटक झाली आहे. 7 महिन्यांपूर्वी गुन्हा दाखल झाल्यानंतर अमर फरार झाला होता. राजकीय आशीर्वादाने पोलिसांच्या हातावर तुरी देऊन लपून बसणाऱ्या अमरला न्हावाशेवा पोलिसांनी कर्जत येथून बेड्या ठोकल्या. फसवणुकीचा प्रकार उघड झाल्यानंतर तहसीलदार डॉक्टर उद्धव कदम आणि मंडल अधिकारी मनीष जोशी यांच्यामार्फत न्हावाशेवा बंदर पोलीस ठाण्यात सप्टेंबर 2024 मध्ये तक्रार दाखल केली होती. त्यानुसार पोलिसांनी 10 आरोपींवर गुन्हा दाखल केला. या प्रकरणाचे मुख्य सूत्रधार आणि कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांचे निकटवर्ती कर्जत पंचायत समितीचे माजी सभापती अमर मिसाळ हे असून गेली 7 महिने मोकाट असल्याने पोलिसांच्या तपासावर संशय व्यक्त केला जात होता. विंधणे येथील सरकारी जमिनीचे मालक असल्याचे भासवून जमिनीच्या नोंदी सातबाऱ्यावर करून घेतल्या होत्या. त्यातच शासनाच्या मालकीची ही जमीन संगनमताने शासनाच्या अलिबाग विरार कॉरिडॉर प्रकल्पासाठी विकून शासनाचे 1,36,63,700 रुपयांना चुना लावला होता.